महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तालुका पोलिसांचा जुगार अड्ड्यावरती छापा. लोंढेवाडी शिवारात अवैधपणे जुगार खेळणाऱ्यांवरती तालुका पोलिसांचा छापा. 1,86,660 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक नागर गोजे, चंद्रकांत माली, विलास आटोळे, हरीश वाघमारे, लक्ष्मण शिंदे यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
तालुका जालना हद्दीतील लोंढेवाडी गावाच्या शिवारामध्ये पत्ते खेळत असलेली माहिती प्राप्त झाल्यावरून PSI one way व पोलीस यांचा स्टाफ हा सदर ठिकाणी गेला असता तिथं पत्ते खेळणारे 6 इसम मिळून आलेले आहेत. त्यांना पकडून त्यांच्यावर 12ची कारवाई केलेली आहे. सदर गुन्हा करण्यासाठी जे वाहन वापरलेले होते, ज्या वाहनाने आले होते तेही जप्त करण्यात आलेले आहे. अशी एकूण 6,600 रुपयाची नगदी आणि मोटरसायकली, मोबाईल असा पकडून एकूण 1,86,660 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चंद्रकांत माळी डीबी पथक यांच्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा CR number गुन्हा 524/24 कलम 12 अ प्रमाणे मुंबई जुगार कायद्याप्रमाणे, महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
याच्यामध्ये अटक वगैरे कोणाला केली?
हो, अटक केलेला आहे. सदरचा गुन्हा बेलेबल असल्या कारणाने त्यांना 2 दिवस सोडण्यात पण आलेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.